विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप परीक्षा आणि NMMS परीक्षा यांच्या मुख्य ज्या परीक्षा झालेल्या आहेत त्या परीक्षेतील काही उदाहरणे वर्तुळ या प्रकरणातली आपण पाहणार आहोत. आता वर्तुळ या प्रकरणामध्ये नेहमी वारंवार विचारले जाणारे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण आज पाहणार आहोत. 2021ला हा विचारलेला प्रश्न आहे. वर्तुळ केंद्रापासून 12 सेमी अंतरावर असणाऱ्या जीवेची लांबी 32 सेमी आहे, तर त्या वर्तुळाचा व्यास किती? आता या उदाहरणात आकृती दिलेली नसते, पण पटदिशी आपण वर्तुळ काढायचं. वर्तुळ केंद्रापासून 12 सेमी अंतरावर असणाऱ्या जीवेची लांबी, ही जीवा आपण काढलेली आहे, त्या जीवेची लांबी 32 सेमी दिलेली आहे आणि केंद्रापासून ती 12 सेमी अंतरावर आहे. आकृती आपण लगेच तयार केली की तोंडी उत्तर आपल्याला ह्याचं काढता येतंय. आता QR 32 semi आहे, म्हणजे जीवा 32 सेमी आहे. वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेला दुभागतो, यानुसार हे 16 होणार आणि हे 16 सेमी होणार. आता 12 आणि हे 16 आलेलं आहे. 12 16 आपल्याला पायथागोरसची त्रिकुटं ह्या प्रकरणात खूप महत्त्वाची आहेत. ही काही पायथागोरसची त्रिकुटं आहेत. 4 3 4 5 6 8 10 9 12 15 ही पायथागोरसची त्रिकुटं एवढी तोंड पाठ असली पाहिजेत. आता यातलंच त्रिकूट आपल्याला कुठलं उपयोगाला येणार आहे, तर हे 12 16 आणि 20. बघा 12 16 आणि ही PR किती येणार, 20 येणार. आणि मग आपल्याला हे गणित असं पायथागोरसचं प्रमेय वापरून सोडवावं लागणार नाही. अगदी फास्ट गणित सोडवण्यासाठी पायथागोरसची त्रिकुटच आपण वापरायची. 12 16 आणि 20 म्हणजे आपल्या त्रिज्या 20 आली, त्रिज्या 20 आली आणि म्हणून व्यास किती आला, त्रिज्येच्या दुप्पट म्हणजे 40 सेमी. व्यास किती येणार, 40 सेमी. नाहीतर मग काय करणार, हे काटकोन त्रिकोण आहे, PRचा वर्ग बरोबर PSचा वर्ग अधिक SRचा वर्ग, याच्यानुसार तुम्ही हे सोडवू शकता. याच्यानंतर पुढचा आहे, C केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या 17 सेमी आहे. त्या वर्तुळाच्या एका जीवेची लांबी 30 सेमी असेल तर ती जीवा वर्तुळ केंद्रापासून किती अंतरावर असेल? आता जीवेचा गुणधर्मच आपल्याला याच्यामध्ये वापरायचा आहे की हे जे आहे ही जीवा वर्तुळ केंद्रापासून अंतरावर आहे, किती अंतरावर असेल असं विचारलेलं आहे. आता हे पी वगैरे असं काही मानायची गरज नाही. जीवेची लांबी 30 सेमी आहे. वर्तुळ केंद्रापासून टाकलेला लंब हा जीवेला दुभागतो म्हणून हे 15 सेमी आणि हे 15 सेमी येणार.
त्रिज्या 17 सेमी दिलेली आहे, त्रिज्या 17 सेमी दिलेली आहे आणि मग त्रिकूट आपल्याला लगेच लक्षात येतं, 8 15 17चं त्रिकूट आहे. 8 15 17. पायथ्यागोरसची त्रिकूट ही पाठच असावीत, पायथ्यागोरसची त्रिकूट ही पाठच असावीत. आणि मग हे 17 सेमी आहे, हे 15 सेमी म्हणजे हे किती असणार आहे? 8 सेमी. एवढ्या फास्ट आपण ही जर गणितं सोडवली, क्लुप्तीनं सोडवली तरच आपल्याला येणार आहेत, नाही मग पायथ्यागोरसचं प्रमेय वापरून BCचा वर्ग बरोबर हे आपल्याला करत बसावं लागणार आहे. आता याच्यानंतर पुढचं उदाहरण आहे बघा. ओ केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या 13 सेमी असून त्या वर्तुळात एक जीवा वर्तुळ केंद्रापासून 5 सेमी अंतरावर आहे, तर त्या जीवेची लांबी किती? 2019ला विचारलेला हा प्रश्न आहे. प्रत्येक वेळी आकृती दिलेली नसते, पण पडदिशी आपण कच्ची आकृती तयार करायची. ओ केंद्र असलेलं वर्तुळ आपण काढलेलं आहे. वर्तुळाची त्रिज्या दिलेली आहे. किती सेमी दिलेली आहे? 13 सेमी दिलेली आहे वर्तुळाची त्रिज्या. त्या वर्तुळात एक जीवा वर्तुळ केंद्रापासून 5 सेमी अंतरावर आहे, म्हणजे हे अंतर किती आहे? 5. आपल्याला माहिती आहे की इथं काटकोन तयार होतो, हा काढलेला लंब जीवेला दुभागतो, तर जीवेची लांबी आपल्याला काढायची आहे. समजा आपण इथं AB जीवा म्हटलं तर हा OM लंब आहे, 5 त्रिकूट आहे बघा, 5 12 आणि 13, 5 हे 12 आणि हे 13, म्हणजे MB 12 आलं आणि मग जीवा किती येणार? 12 आणि 12 24 सेमी, 24 सेमी. इथं आपण पायथ्यागोरसची त्रिकूट तोंडपाठ असली पाहिजे तरच हे गणित लवकर होते. आता याच्यानंतरचं पुढचं उदाहरण आहे बघा. ओ केंद्र असलेल्या वर्तुळात 60 सेमी लांबीची एक जीवा वर्तुळ केंद्रापासून 16 सेमी अंतरावर आहे. आता जीवेची लांबी किती आहे? जीवा AB म्हणूया, 60 सेमी. जीवा 60 सेमी आहे, वर्तुळ केंद्रापासून 16 सेमी अंतरावर आहे, तर त्या वर्तुळाची त्रिज्या किती म्हटलेलं आहे. त्या वर्तुळाची त्रिज्या किती? या उदाहरणामध्ये बघा, 60 सेमीची जीवा आहे, वर्तुळ केंद्रापासून 16 सेमी अंतरावर आहे. यम देते मी इथं नाव, हा लंब आहे. आता लंब काय करतो? जीवेला दुभागतो, त्याप्रमाणे हे 30 आणि हे 30. आता हे पायथ्यागोरसचं त्रिकूट मोठं आहे 16 30. मग आता अशा वेळी आपण पायथ्यागोरसचा सिद्धांत वापरायचा, प्रमेय वापरायचं की OB काढायचं आहे आपल्याला, म्हणजे त्रिज्या काढायची आहे. काटकोन त्रिकोणात OBचा वर्ग बरोबर OMचा वर्ग अधिक MBचा वर्ग. OBचा वर्ग काढायचा आहे आपल्याला. OM किती आहे? 16चा वर्ग अधिक 30चा वर्ग. 16चा वर्ग 256 अधिक 30चा वर्ग 900.
बरोबर बेरीज आली 1156. आता 1156 OB वर्ग बरोबर 1156, OB बरोबर 1156चं वर्गमूळ. तर 1156 कुणाचा वर्ग आहे? आता हे आपण काढत असताना आपण बघा थोडासा अंदाज करायचा, 30च्या पुढचा येणार आहे आणि मग निश्चितच शेवटी 4 आहे म्हणजे 6 आहे म्हणजे 34चा वर्ग येतो. हा कितीचा वर्ग आहे? 34चा वर्ग आहे. करून बघायचं, शेवटी 6 आहे म्हणजे एक तरी 38 येईल किंवा एक तरी 34 येईल, कारण त्याच्या पुढे गेलं तर 1600च्या पुढे गेलं आणि हे काही 900च्या जवळ आहे म्हणजे 100% हा 34चा वर्ग असणार आहे. थोडंसं क्लुप्त्या वापरूनच आपण ही गणित अशा पद्धतीची सोडवायची. याच्यानंतरचं पुढचं उदाहरण आहे, ओ केंद्र असलेल्या वर्तुळाची 30 सेमी लांबीची जीवा वर्तुळ केंद्रापासून, जीवा काढते आधी मी, PQ जीवा काढली. जीवेची लांबी किती आहे? 30 सेमी आहे. ओ केंद्र देते, ती केंद्रापासून जीवा केंद्रापासून 8 सेमी अंतरावर आहे. हे 8 सेमी अंतरावर, इथं काटकोन असतो, जीवेला दुभागतो हा लंब आणि मग जीवेला आपल्याला त्रिज्या काढायची आहे, त्या वर्तुळाची त्रिज्या काढायची आहे. हे 30 आहे जीवा म्हणजे हे 15 आलं, हे 15 आलं. आणि मग पायथ्यागोरचं त्रिकूट कुठला आहे? 8, 15 आणि 17. पुन्हा एकदा सांगते मी, ही जी आपली त्रिकूट आहे तेवढी बेसिक त्रिकूट 3, 4, 5 त्याच्यापासून काही तयार झालेली आहेत, ही एवढी त्रिकूट विद्यार्थ्यांची तोंडपाठच असली पाहिजेत. आता याच्यानंतर पुढचं उदाहरण आपण सोडवूया. 2020ला विचारलेला हा प्रश्न आहे, वर्तुळातील एका आंतरलिखित कोनाचे माप 65 अंश आहे. आता आकृती दिलेली नसते, आपण आकृती तयार करायची. आता या वर्तुळातला आंतरलिखित कोन काढायचा आहे आपल्याला, हातानेच काढायची आकृती, पट्टी पेन्सिलचा काय वापर करत बसायचं गरज नाही इथं आपल्याला, फास्ट आपल्याला आपलं गणित फास्ट होणं गरजेचं आहे. आता हे काढलं आपण. आंतरलिखित कोनाचं माप किती दिलेलं आहे? हे 65 दिलेलं आहे. या कोनाचं माप किती दिलेलं आहे? 65 अंश दिलेलं आहे. तर त्याने केलेल्या आंतरखंडित कंसाच्या, त्यानं हा कोन आहे, समजा हा ACB आहे आणि त्याचा कंस कुठला येणार? आंतरखंडित कंस AXB येणार. AXB इथं वर्तुळ केंद्र आहे. तर या कंसाच्या केंद्रीय कोनाचं माप किती? कंसाच्या केंद्रीय कोनाचं माप किती? आपल्याला काही यातल्या कन्सेप्ट माहिती पाहिजेत की केंद्रीय कोनाचं माप म्हणजेच ह्या कंसाचं माप असतं. केंद्रीय कोनाचं माप, आता हा ओ AOBचं माप, कोन AOB, कोन AOB म्हणजेच कंस AXB कंस AX major कोन AOB बरोबर मेजर कंस AXB म्हणजे AOBचं माप म्हणजे AXचं माप. आणखी एक नियम काय आहे बघा, आंतरखंडित कंसाच्या निम्मे असते कुणाचे माप? आंतरलिखित कोनाचे माप. हे आंतरलिखित कोन आहे या कंसानं तयार केलेला, आंतरलिखित कोनाचे माप आंतरखंडित कंसाच्या निम्मे असते. म्हणून बघा कोन ACB बरोबर 1/2 कंस AXB या कंसाच्या निम्मे असते. म्हणून आपल्याला ACBचं माप माहिती आहे 65 बरोबर 1/2 कंस AXB. आता या कंसाचं माप आपण काढायचं, 2 भागिले आहेत एकला इकडं गुणिले झाले, 65 गुणिले 2 म्हणजेच किती आलं 130. हे कुणाचं माप आलं? कंस AXBचं माप. आणि कंस AXBचं माप हे कंस AXBचं माप म्हणजेच या केंद्रीय कोनाचं माप, याचं माप किती आलं 130 अंश आलं. मग केंद्रीय कोनाचंच आपल्याला माप विचारले. याच्यामध्ये दोन गुणधर्म आहेत बघा, एक केंद्रीय कोनाचं माप म्हणजेच कंसाचं माप, संगत कंसाचं माप, आणि दुसरा महत्त्वाचा गुणधर्म काय आहे तर आंतरलिखित कोनाचे माप, आंतरलिखित कोनाचे माप हे कंसाच्या निम्मे असते, आंतरखंडित कंसाच्या निम्मे असते. हे दोन गुणधर्म पाठ पाहिजेत. पुढे बघा, एका वर्तुळात विशाल कंसाचे माप संबंधित लघुकंसाच्या दुपटीपेक्षा 60ने जास्त आहे, तर विशाल कंसाचे माप किती? आता एकचल समीकरणावर आधारितच हे उदाहरण आहे. तसं आपल्याला लघुकंसाचं माप हे लहान असतं आणि लहानालाच आपण एक्स मानायचं. लघुकंसाचे माप एक्स अंश मानू. म्हणून आता विशाल कंसाचं माप कंडिशन काय दिली बघूया आपण. विशाल कंसाचे माप बरोबर किती दिलेलं आहे बघा. विशाल कंसाचं माप, विशाल कंसाचे माप संबंधित लघुकंसाच्या दुपटीपेक्षा, लघुकंसाची दुप्पट 2x, दुपटीपेक्षा 60ने जास्त आहे म्हणजे अधिक 60 आहे. आणि मग आता बघा लघुकंसाचं माप मिळालं, विशाल कंसाचं माप मिळालं. लघुकंसाचं माप अधिक विशाल कंसाचं माप दोघांची बेरीज किती असते 360 अंश. वर्तुळाचं अंशात्मक माप 360 म्हणजे ह्या दोघांची बेरीज 360. 2 एक्स आणि 1 एक्स 3 एक्स, हे जे 60 आहे तिकडं नेऊन वजा करूया आपण. 360 वजा 60. पुढं बघा, 3x बरोबर 300, x बरोबर 100 अंश. x 100 म्हणजे लघुकंस किती आला? 100 अंशाचा. लघुकंस किती आला? 100 अंश. लघुकंसाचे माप बरोबर 100 अंश, म्हणून विशाल कंसाचे माप बरोबर, विशाल कंसाचं माप किती आहे? 2x अधिक 60, किंवा हेही आपल्याला माहिती आहे 360 वजा 100. सोपं, अवघडाकडे जायचंच नाहीये. 260 अंश. किती येणार आहे? 260 अंश. असं जरी केलं तरी तुम्ही एक्सची किंमत 100 आलेली आहे. 100 दोन्ही 200 अधिक 60, 260च येणार आहे. याच्यानंतरचं पुढचं उदाहरण बघा, चक्रीय चौकोनावर आधारित आहे. चक्रीय चौकोनाचा महत्त्वाचा गुणधर्म आपल्याला माहिती पाहिजे. चक्रीय चौकोन म्हणजे काय, तर चौकोनाचे चारही शिरोबिंदू वर्तुळावर असतात. चौकोनाचे चारही शिरोबिंदू वर्तुळावर असतात. आता चौकोनाचे चारही शिरोबिंदू वर्तुळावर असतात, त्याला चक्रीय चौकोन म्हणतात. याचा महत्त्वाचा गुणधर्म आहे की चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोनांची बेरीज, म्हणजे हे सम्मुख कोन, हे सम्मुख कोन यांची बेरीज 180 अंश असते. यांची बेरीज 180 अंश असते. आता आपल्याला कोन DCEचं माप दिलेलं आहे. DCE हे माप आपल्याला, DCE म्हणजे हे माप आपल्याला किती दिलेलं आहे? 95 अंश दिलेलं आहे. मग आता त्याच्यावरनं आपण हा C काढू शकतो. रेषीय जोडीतील आहेत म्हणून कोन हा C म्हणजेच कुठला? DCB. कोन DCB बरोबर 180 वजा 95 किती येणार आहे? 180 वजा 95 आपल्याला 85 अंश येणार आहे. मग आता हा 85 आला, या दोघांची बेरीज 180 असते आणि आपल्याला कोन विचारलाय कुठला? कोन DAB बरोबर, पुन्हा हे दोघं बेरीज 180 सप्लिमेंटरी असतात, हे म्हणजे पूरक असतात, सम्मुख कोन पूरक असतात. त्याच्यानुसार DABचं माप कसं काढायचं, तर 180 वजा 85 म्हणजे वजाबाकी 95 अंश येणार. या पद्धतीने आपण करू शकतो. बघा, या दोघांची बेरीज 180, हा किती आला? 180तनं 95 गेल्यावर हा 85 आला, हा 85 आला. सम्मुख कोन पूरक असतात, दोघांची बेरीज 180. पुन्हा हा काढताना 180तनं 85 वजा केल्यावर 95 आला. आता आणखी एक याच्यात गुणधर्म काय आहे बघा, तर चक्रीय चौकोनामध्ये सम्मुख कोनाच्या बाह्यकोनाचे माप, हा बाह्यकोन आहे, हे माप बाह्यकोनाचे, चौकोनाच्या बाह्यकोनाचे माप त्याच्या सम्मुख कोना एवढे असते. हा सम्मुख कोन आहे, याच्या बाह्य कोणाचं माप त्याच्या सम्मुख कोणा एवढं असतं. म्हणजे हे 95 आणि 95, कारण या दोघांची बेरीज 180 आहे आणि या दोघांची बेरीज 180, म्हणून हे दोन्ही कोन कसे असतात? एकरूप असतात.